नमस्कार मित्रांनो, मी एम के karale. आधार कार्ड अपडेट संदर्भात काही माहिती या ठिकाणी नवीन अपडेट आलेली आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आपण अनेक असे जे काही योजना असतील किंवा सरकारी कामं असतील त्यावेळेस आपण आधार कार्ड या ठिकाणी घेऊन जात असतो किंवा ते लागत असतं. सो यामध्ये कसं होतं की कधी कधी समजा नावामध्ये काही चूक असेल किंवा ऍड्रेसमध्ये काही चूक असेल, सो त्यावेळेस आपल्याला ऑनलाईन वगैरे अपडेट करायला लागतं. तर या संदर्भात जी काही नवीन अपडेट आली किंवा जी काही मुदतवाढ या ठिकाणी मिळालेली आहे, सो या संदर्भात सगळी माहिती आता आपण जाणून घेऊया. आधार कार्ड संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आली. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती आता पुन्हा एकदा वाढवण्यात आली. यावेळी ही तारीख जी आहे ती सहा महिन्यासाठी वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे लोकांना आता जसं की सहा महिन्यापर्यंत आधार कार्ड अपडेट करू शकतात किंवा करता येईल. Unique Identification Authority of India यांनी सांगितलंय की आधार कार्डवरील जे काही तपशील आहे ते मोफत या ठिकाणी अपडेट करण्याची तारीख वाढवलेली आहे, असं या ठिकाणी त्यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्या संदर्भात माहिती दिलेली. आधार मोफत अपडेट करण्याची जी काही अंतिम तारीख आहे ती चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे, जी पूर्वी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत होती. आधार मोफत अपडेट करण्याची करण्यासाठी तुम्ही माय आधार पोर्टलची मदत या ठिकाणी घेऊ शकता. जर तुम्ही चौदा जून दोन हजार पंचवीस पूर्वी आधार जे ते या ठिकाणी अपडेट केलं नाही तर मात्र तुम्हाला या दिवसापासून शुल्क भरावा लागणार आहे किंवा शुल्क भरावा लागेल. सो लक्षात घ्या की ऑफलाईन अपडेटसाठी शुल्क जे तुम्हाला या ठिकाणी भरावे लागणार आहे असं U I D A I ने या ठिकाणी म्हटलंय आणि आधार केंद्रावर ऑफलाईन अपडेटसाठी शुल्क भरावे लागेल. कृपया लक्षात घ्या की ही मोफत सेवा केवळ माय आधार पोर्टलवर दिली जात आहे. तर आधार कार्ड अपडेट कसं करायचं हा जो काही प्रश्न तुम्हाला पडला असेल किंवा ह्याची जी काही माहिती तुम्हाला जाणून घ्यायची, सो लक्षात घ्या की काही स्टेप बाय स्टेप आपण ते सगळं जाणून घेऊया की आधार कार्ड नेमकं कसं अपडेट करायचं. स्टेप नंबर वन, प्रथम तुम्हाला U I D A I वेबसाईटला या ठिकाणी भेट द्या. त्यानंतर my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in या वेबसाईट या वेबसाईटला तुम्हाला जायचंय. स्टेप नंबर दोन, या जसं की तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी एंटर करा आणि नंतर तुमच्या मोबाईलवरील जे काही ओ टी पी सह व्हेरीफाय करा. स्टेप नंबर तीन, स्क्रीनवर दिसणारी माहिती तपासा, जसं की नाव आणि पत्ता काही चुकीचा असल्यास ते बदला. स्टेप नंबर चार, नंतर माहिती बरोबर असल्याच्या ओळखपत्राचा जो काही पुरावा या ठिकाणी द्या. यासाठी तुम्हाला एक अधिकृत ओळखपत्र द्यावे लागेल जे स्कॅन करून तुम्हाला अपलोड करावे लागेल. स्टेप नंबर पाच, सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक नंबर मिळेल ज्याचा वापर करून तुम्ही जी काही अपडेटची जी काही स्थिती आहे ती तपासू शकता. एकंदरीतच जे काही नावामध्ये चूक झाली असेल किंवा पत्त्यामध्ये चूक झाली असेल तर ही जी काही चूक दुरुस्ती आहे ती झाली का नाही झाली तर या सगळ्या संदर्भात तुम्ही या नंबरावरनं माहिती मिळवू शकता.
सो आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.